कोल्हापुरात ऐन दिवाळीत भर रस्त्यात अघोरी प्रकार, आठ ते दहा जणांच्या तरुण टोळक्याची मध्यरात्री फिरून अघोरी पूजा. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावच्या हद्दीत मध्यरात्री काही तरुणांनी अघोरी प्रकार केल्याचे धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ऐन दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठ ते दहा तरुणांनी मध्यरात्री गावात फिरून अघोरी पूजा केल्याचं उघड झालेलं आहे. गावातील सी सी टी व्ही फुटेजमध्ये हे तरुण गावात संशयास्पद हालचाली करताना दिसत आहेत. पहाटे गावकऱ्यांनी इंगळी गावच्या कमानीजवळ रस्त्याच्या मध्यभागी पांढऱ्या फडक्यात ठेवलेलं जनावराचं काळीज, त्याभोवती कुंकू, गुलाल, लिंबू, केळी, केळीच्या झाडाचा कट केलेला भाग पाहिला आणि या दृश्याने ग्रामस्थांना धक्का बसलेला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी प्राथमिक तपासात काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यास सुरुवात केलेली आहे. हा प्रकार कोणत्या तरी अघोरी पूजेचा भाग असल्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.